नमस्कार, स्वागत आहे चॅनलवरती. तर सकाळची वेळ आहे आणि मी सकाळी सकाळी आलेले आहे पोल्ट्रीमधनं आवरून घ्यायला. तर मुलांचे डबे सकाळी सकाळी तयार झाल्यानंतर मग मी पोल्ट्रीतलं लगेच आवरायला येते. कधी कधी मुलांना पण घेऊन येते, पण सध्या आता मी जे आहे माझं जे गोट काऊ फार्म आहे गायांचं, तर तिथे आता सध्या एक माणूस येतोय, तर जो सगळं आवरून जातोय. आणि वैयक्तिकरित्या एखादा माणूस सगळं करून गेल्यानंतर माझं ते तेवढं काम जे आहे सध्याचं वाचलेलं आहे. त्यामुळे मग मला आता सकाळी मी लवकरच आवरून घेते पोल्ट्रीमधलं. आता अंशचं जे आहे ना, तर माझ्या अंशची पण जी स्कूलची बस आहे ती लवकर येते, म्हणजे त्याचा आजपासूनच टाईम चेंज झालेला आहे. तर अगदी लवकर म्हणजे तो पण आठलाच निघून जातो. तर मुलांचे डबे झाल्यानंतर मी लगेच पोल्ट्रीत आवरायला येते. पोल्ट्रीत आल्यानंतर आता हे पाणी साफ करायचं आहे, त्यासाठी मी घेतलेली आहे टोकर. तर इथे मी एक टोकर ठेवलेली आहे जी फक्त पाणी साफ करायचंच वापरासाठी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त ती खाद्यालयाला वापरायची नाही आहे, कारण पाणी जे असतं त्याच्यात जंतू असतात, कोंबड्यांची खूप घाण असते. त्याच्यामुळे आम्ही पाणी जे आहे याला सेपरेट एक टोकर ठेवलेली आहे आणि ती टोकर पुन्हा पाणी काढल्यानंतर इथंच ठेवायची आणि स्वच्छ असं हे भांडं धुवून घ्यायचं असतं कोंबड्यांचं. तर सकाळी सकाळी बघा, अजून मी कोंबडे सोडलेले नाही आहेत, पण सकाळी एवढे कोंबड्यांना मजा येते ना पोल्ट्रीमध्ये इकडून तिकडे पळायला. बघा आता ह्या कोंबड्या इतक्या छान उडतात ना, ते यांना बाहेर जायची घाई झालेली असते. तर आता मी गेट ओपन करणारच आहे आणि ज्या कोंबड्या आहेत त्या मी बाहेर सोडायला चाललेले आहे. आता इथे पावसा पाण्याचं हे आम्ही पडदे वगैरे लावून घेतलेले आहेत, पण आता पावसाने जे आहे सध्या खूप दिवसांची आम्हाला गरज आहे पावसाची, पण पाऊस पडत नाही आहे. तर आम्ही आता पावसाची वाट बघत आहोत. तर आमच्या आमचा जो भाग येतो, तर मी तुम्हाला खूप वेळा व्हिडिओत सांगितलेला आहे, शिर्डी किंवा श्रीरामपूर साईट आपण इथे समजू शकतो. तर आता मी कोंबड्या ज्या आहेत ते बाहेर सोडणार आहेत आणि कोंबड्यांना जे आहे बाहेर आम्ही रात्री म्हणजे मी एक दिवस अगोदर फ्लावर आणलेले होते, आम्ही सात आठ दिवसापूर्वी आम्ही फ्लावर आणलेले होते, पण एक दिवस अगोदर मी इथे बाहेर खूप फ्लावर टाकलेले आहे कोंबड्यांना. आम्ही जो कमी किमतीचा भाजीपाला असतो ना, तर त्याच्याकडे पण आमचं लक्ष असतं, ज्याच्याकडे भेटेल ना मी तो घेऊन येतो आणि इथे कोंबड्यांना टाकतो. तर कोंबड्यांची आतुरता बघा, त्यांना माहिती आहे की काल संध्याकाळी इथे खायला टाकलेला आहे आणि त्या खूप पळतायत, पण तरी त्यांना आता मला खाद्य तर टाकावंच लागणार आहे, कारण कंपल्सरी जे आहे आम्ही त्या खाद्य कोंबड्यांना देतोच आहे. पण आता हे फ्लावर बघा, फ्लावरची पानं आता सात सहा सात दिवस झाले असतील फ्लावर आणून, आठ दिवस झाले असतील. तर फ्लावर आम्ही गायांना पण खायला वापरला आणि इथे कोंबड्या पण खातात. तर मोकळा अशा ते पलीकडे तर खूप मोठं मी असं दोन तीन कागदात बांधून तिकडे पण टाकलेलं आहे संध्याकाळी. फ्लावरचा जो व्हिडिओ आहे ना, तर तो मला घ्यायचाच राहिला होता, कारण फ्लावर जेव्हा ते रिक्षा आली होती फ्लावरची, तर तीस एक किलोमीटरला आमचं गाव होतं गोंडेगाव म्हणून, तिथून आम्ही हा फ्लावर घेतला होता. आता गोंडेगाव काय आम्हाला खूप लांब नाही आहे. त्यांनी आम आम्ही भाडं वगैरे पे केलं त्यांना आणि त्यांनी आम्हाला जो किलोनुसार जो फ्लावर आहे, तर हा फ्लावर आम्हाला भेटलेला होता काहीतरी चार रुपये तीन रुपये किलोने. आम्ही तीन रुपयांनी मागत होतो, पण आम्हाला तो देण्यात आला चार रुपये किलोने.
तर मग त्याची पानं पण खातात आणि पूर्णच फ्लावर जे आहे ना तर ह्या कोंबड्या खाऊन घेतात. तर मग त्याच्यामुळे आम्ही हा फ्लावर मागून घेतलेला होता. मला वाटतं की पंचमीच्या पण एक दिवस अगोदर हा फ्लावर आलेला असणार आहे आणि हा फ्लावर आता आठ दहा दिवसामध्ये संपलेला आहे. तर फ्लावरचा व्हिडिओ माझा का काढायचा राहिला, कारण फ्लावर जेव्हा आला होता ना तर त्यावेळेस मी असं मोबाईल घेऊन व्हिडिओ काढलेला नव्हता तिथे, कारण माझं घरात काम चालू होतं, माझं बरंचसं काम पेंडिंग राहिलं होतं. ते बघा तिकडे पलीकडे मी तो फ्लावर टाकलेला आहे, तिथे पण आता कोंबड्या जाणार आहे. तर मी काल संध्याकाळी चार ते पाच टायमिंगमध्ये हा फ्लावर सगळा जो होता, जेवढा उरलेला शिल्लक होता, मला एक तास लागला हे सगळं काम करायला, पण मी तो टाकून दिला. तिथे झाडून घेतलं व्यवस्थित. काय होतं की खूप दिवस झाल्यानंतर त्याला आळ्या पडायला लागलेल्या होत्या आणि अळी पडल्यानंतर कोंबड्यांना चालतं तसं एवढं नाही, एवढं काही नसतं. मग आम्ही गायांना दोन तीन दिवसापासून फ्लावर घालायचा बंद केला होता. अजूनही कमी किमतीमधले जर टोमॅटो आम्हाला भेटले, मार्केटमध्ये काही कमी असेल तर आम्ही त्याच्या शोधात असतो आणि कमी कमीपेक्षा आम्हाला कमी म्हणजे खराब झालेले जर एखादा भाजीपाला असेल तर तेच आम्हाला पाहिजे असं आम्ही समोरूनच सांगतो. भाजी आणि मार्केटमध्ये तर खूप असतात, म्हणतात की मार्केटमध्ये भाजीपाला खूप स्वस्त असतो. तर आम्हाला अजून मार्केटपर्यंत आम्ही पोचलेलो नाही आहे, कारण आमच्याकडे लगेच एवढा वेळ नाही आहे. जेव्हा आपण मार्केटला जायचं असतं तेव्हा पहाटेच जावं लागतं म्हणतात आणि तिथं जे स्वस्त स्वस्त असेल तर ते आपण घेऊन यायचं आणि ते त्यामुळे यांना एवढा वेळ भेटत नाही आहे. कारण एकदा हे गेले होते मार्केटला तर रिकाम्या हाती परत आले होते, कारण स्वस्त असा भाजीपाला भेटलाच नाही. जे जो भाजीपाला मार्केटमध्ये जे मा माणसांना जेवढा आपल्या किमतीचा आपण घेतो ना बाजारातून, तेवढ्याच किमतीला अगदी काहीच परवडणार नाही असं होतं. आणि आम्ही कोंबड्यांवर जर एवढा खर्च केला तर मग म्हणजे असं असतं की एखादा धंदा करायचा म्हटलं की आपल्याला पण एक रुपया राहिला पाहिजे, समोरच्याला पण आपल्याला देता आलं पाहिजे, अशा याच्यातला धंदा निवडायचा किंवा मग आता लॉसमध्ये जायचं नाही असं होतं. मग आम्ही तो भाजीपाला त्यावेळेस आणला नव्हता. पण हा जो आहे तर भरपूर रिक्षामध्ये भरपूर किलोनुसार आम्हाला परवडण्यासारखा होता आणि हा आम्ही आठ दहा दिवस चांगला थोडा थोडा करून जो आहे तो पूर्ण ह्या कोंबड्यांना टाकलेला आहे आणि कोंबड्या पण खूप आनंदाने हा फ्लावर खातायत. आता तो हिरवा असताना मला व्हिडिओ काढायचाच राहिला, कारण आता तो सुकलेला आहे आणि आता वाळलेला आहे. तर त्याच्यामुळे मला जे म्हणायचं आहे की कुठलाही भाजीपाला असू द्या, तो खराब असला तरी कोंबड्यांना चालतो. आणि टोमॅटो असू द्या, म्हणजे कुठला आता मी आपलं रो रेग्युलरी जे भाज्या उरतात ना आपल्या रोजच्या, ते पण मी कोंबड्यांनाच टाकते. आता माझ्या घरातलं जे आहे काही वाया जात नाही आहे, भात असू द्या, काही पण असू द्या, घरामध्ये एखादं फळ जरी खाल्लं तरी ते आता वाया जात नाही आहे, ते डिरेक्टली जातं माझ्या कोंबड्यांना. एखादं ड्रॅगन फ्रूट्सचं फ्रूट्सचं असतं, त्याचं साल जरी काढलं तरी त्या कोंबड्या खाऊन घेतात. म्हणजे टोटली जे आहे ना, जे खराब आहे पदार्थ ते सगळे आता कोंबड्यांना जात आहेत, घरातले तर जात आहेत, किंवा तांदूळ आहे जो कमी किमतीचा असतो, कुपनचा असतो, तर तो पण. तर बघा मी इथे आहे, तर आता ह्या कोंबड्याविषयी आपण बोललेलं. बघा याच्या मानेची केस जे आहे ना, तर असा एकदम असा कोंबड्याला कोंबडा पडलेला आहे बघा, मानेच्या तिथे असा पट्टा पडलेला आहे आणि हा कोंबडा अगदी माझ्या मागे मागेच असतो. आता मी बाहेर गेले ना तर बाहेर पण होता तिकडे, आणि इथे आल्यानंतर इथे पण आहे. थोड्या वेळाने मी पुन्हा त्या साईडने गेले तर तिकडे पण असतो.
तर बघा यांची किती छान अशी ह्या दोन कोंबड्यांची जी आहे इथे जंगी जंग चालू आहे. आता तर मला खूप आवडते, मला खूप दिवसाचा त्यांचा व्हिडिओ काढायचा होता. तर बघा तिकडे आता त्यांचे चालू आहेत भांडणं. तर याला काहीतरी नाव आहे पण मला आता आठवत नाही आहे. आणि ह्यांचे रोज चालू असतात. मला खूप दिवसांचं जे आहे यांचा व्हिडिओ काढायचा होता, पण ते मोबाईल माझ्याकडे नसतो की मध्यंतरी मी व्हिडिओ काढत नव्हते. खूप फाईट असते त्यांच्या, मी मिस केलेले आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर कोंबड्यांची ही एक दिवस तरी मी अशी लढाई जी आहे चॅनलवर टाकणार आहे, कारण हे कोंबड्या खूप खूप म्हणजे खूप जास्त यांची कधी कधी तर तुम्हाला सांगते पंधरा ते वीस मिनटं पण यांची फाईट चालत असते. तर तिथं खूप भीती वाटते आपल्याला तिथे जायची. कोंबडे, कारण काही काही कोंबडे हे असे आहेत की ते आपल्याला हार्म करतात, आपल्यावरती पण धावून येतात. आणि एक कोंबडा मी तुम्हाला दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझ्या मुलाला तर तो अजिबात बरं बघत नाही आहे, सारखा त्याच्या मागे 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 लागलेला असतो दोनही मुलांच्या, आणि मारायला बघतो त्यांना. खूप डेंजर कोंबडा आहे, अगदी बारीक आहे पण तो त्याच्यामध्ये काय एवढी ताकद आहे. खूप माझे मुलं तिथे जाताना त्याच्या पुढे जाताना काठी घेऊन जातात अक्षरशः. तर अशा पद्धतीने आहे हे कोंबड्यांच्या जाती. तर बघा कोंबड्यांना आपण कुठलाही भाजीपाला टाकू शकतो. आपल्याला कमी बजेट कमी बजेटमध्ये धंदा करायचा आहे, प्रॉफिट कमवायचा आहे, तर अशा पद्धतीने हा पण तुम्ही निर्णय घेऊ शकता की खाद्याव्यतिरिक्त हे पण खाद्य आपण त्यांना द्यायचं आहे. तर चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. आता आपण भेटू एखादा पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला माझा फार्म कसा वाटला, तर माझा फार्म शिर्डी साईडला आहे, तर कमेंट करून विचारतात म्हणून अगोदर सांगते. तर तुला तुम्हाला आणखीन काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन पोल्ट्री फार्मिंगच्या व्हिडिओबद्दल लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.